हां, चला नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या के टी स्पर्धा गुरु या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती. आपण या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर स्पर्धा परीक्षेच्या संदर्भामध्ये आपण जी केचा अभ्यास घेत असतो. म्हणजे आपल्या यूट्यूबचं नावच स्पर्धा परीक्षा जी के प्लॅटफॉर्म आहे. आणि या स्पर्धा परीक्षेमध्ये जी के हा घटक एवढा महत्त्वाचा असतो का तुमच्या महाराष्ट्र लोकसेवा आयोग असेल, सरळ सेवा असेल, एस एस सी असेल, जी डी असेल किंवा रेल्वे असेल, याला कुठंही जी के वेगळं नाही. म्हणजे जी के म्हणजे सामान्य ज्ञान असं काही वेगळं नाही. तर असू द्या, मला काही जास्त त्याबद्दल बोलायचं नाही. मला मूळ मुद्दा बोलायचा आहे की भारत सरकारच्या रेल्वे मंत्रालयाकडून पस्तीस हजार सॉरी पस्तीस हजार प्लस पगारीची इथे काय जाहीर झालेली आहे, जाहिरात जाहीर झालेली आहे. आणि ती जाहिरात झालेली आहे मित्रांनो, त्या जाहिरातीबद्दल जर बोलायचं जर गेलं तर ही जाहिरात सत्तावीस तारखेला प्रसिद्ध होईल. ही जाहिरात सत्तावीस तारखेला प्रसिद्ध होईल. आणि या जाहिरातीमध्ये असिस्टंट पद आहेत आणि या असिस्टंट पदाला मोठ चांगली चांगला पगार असतो. आणि या पगारीमध्ये बऱ्याच वेगवेगळ्या झोनमध्ये कास्टवाईज जागासुद्धा आलेल्या आहेत. हा प्रवर्गानुसार सर्वांनी ही जाहिरात आपल्या यूट्यूबला व्यवस्थित पाहून घ्या. याच्यामध्ये पदं कोणती आहेत? Pointman B, assistant track mechanic, assistant bridge track maintainer, त्याच्यानंतर assistant P way, assistant C and W, assistant T R D. हे पूर्ण इंजिनिअरिंग आणि मेडिकल सॉरी इंजिनिअरिंग आणि मेकॅनिकल म्हणजे टेक्निकल पद आहेत सर्व. Assistant S and T, assistant loco shed disease mechanical पद आहे, असिस्टंट लोकोसेड इलेक्ट्रिकल पद आहे, असिस्टंट ऑपरेशन पद इलेक्ट्रिकल आहे, assistant T L C electrical पद आहे, वर्कशॉप इलेक्ट्रिकल पद आहे, असिस्टंट मेच हे पद आहे. टोटल किती? बत्तीस हजार चारशे अडतीस पदाची जाहिरात येणार आहे. मोठी जाहिरात आहे. आणि इथं पहा, तुम्हाला आजच सांगतो, इथं काय यू पी आणि बिहारी लोकांनी रेल्वेमध्ये लागायची काही इथं हे नाही घेतली. इथं आपण पण लागू शकतो, मराठी माणूस पण लागू शकतो. पेपर पण त्याच भाषेतून होतात, त्याच म्हणजे कोणत्या तुमच्या प्रादेशिक भाषेतून होतात. त्याच्यामुळे गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान आणि सामान्य विज्ञान या टॉपिकवर ज्याचं प्राबल्य आहे, ज्याचे कमांड आहे ते या जाहिरातीमध्ये. आणि हे तुम्हाला क्वालिफिकेशन पण लागेल इंजिनिअरिंगचं, मेकॅनिकलचं, I T I ट्रेडचं. लक्षात आलं? तर हे जे जाहिरात आहे या जाहिरातीबद्दल आपण सविस्तर माहिती पाहतोयच. आपण जास्त काय आता या जाहिरातीबद्दल बोलू नाही शकत, कारण ही जाहिरात प्रसिद्ध व्हायची, पण ही जाहिरात आलेली आहे, तुम्हाला अलर्ट करून ठेवतो. आणि रेल्वेचा रेल्वेला जेवढंही जी के लागेल आणि जेवढे जी के सामान्य ज्ञान जेवढंही लागेल आणि सामान्य विज्ञान जेवढंही लागेल त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं आपण इथे मोफतमध्ये आपल्या प्लॅटफॉर्मवरती अवेलेबल करून देण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे. तर ही जाहिरात सर्वांनी लक्षात ठेवावी आणि या जाहिरातीबद्दल नोटिफिकेशन आलं, जे क्वालिफाय आहेत त्यांनी हे असिस्टंट पस्तीस हजार प्लस पगार असणार हे जाहिरातीचं लोकेशन आहे. तर सर्वांनी याबद्दल अनभिज्ञ राहता सर्वांनी जे क्वालिफाय आहेत त्यांनी याबद्दल लक्षात ठेवा. ठीक आहे, धन्यवाद. जय महाराष्ट्र.